नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हातच्याची वजाबाकी कशी करायची. बघा, आपला याच्या अगोदर हा व्हिडिओ घेतलेला आहे, पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दोन मेथड सांगणार आहे वजाबाकीच्या. जी तुम्हाला सोपी मेथड वाटेल तुम्ही त्या प्रकारे उदाहरण सोडवू शकता. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, या आपण एकदम पहिल्यांदा सोपं एक्झाम्पल घेऊया. समजा 23 वजा 14 हे आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा, हातच्याची वजाबाकी म्हणजे काय नेमकं, की जेव्हा वरच्या संख्येतून जेव्हा खालची संख्या वजा होत नसेल तेव्हा शेजारी संख्येकडून आपल्याला एक उसना घ्यावा लागतो, त्यालाच आपण हातचा म्हणतो. आणि मग तो उसना आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्या त्या संख्यांची मिळून वजाबाकी करावी लागते, त्यालाच आपण हातच्याची वजाबाकी असं म्हणतो. आता बघा, इथं 3 आहे, 3 मधून 4 जात नाही कारण 3 हे लहान आहे 4 पेक्षा. मग 3 मधून 4 जात नाही, मग आपल्याला काय करावं लागेल, या 2 कडून इकडं एक आपल्याला उसना घ्यावा लागतो आणि हे जे 3 आहे ते इथे वरती लिहायचं असतं. 13तून आपल्याला 4 मायनस करायचे, 13तून 4 गेले, इथं 9 राहिले. त्यानंतर बघा, इकडं 2 मधून आपण इकडे 1 गेला, 2 मध्ये एकच उरला, 1 मधून 1 गेले 0. अशा प्रकारे याचं उत्तर 9 आलेलं आहे. तर बघा, ही एक मेथड आहे. तुम्हाला आणखीन एक मेथड मी सांगणार आहे. जर तुम्हाला दोन्हीपैकी जी मेथड सोपी वाटेल तुम्ही त्या प्रकारे करू शकता. एक्झामला आपल्याला कोणतीही मेथड यूज केली तरी चालेल. आता इथं 3 आहे, 3 मधून 4 जात नाही, तर इथं 3 आहे, डायरेक्ट आपण या 3 ला 13 करायचं. फक्त 3च्या पुढे आपल्याला एकच घ्यायचा आहे, एक घ्यायचा आहे. इथं मग कोणतीही संख्या असू दे, इथं आपण 1 घ्यायचा, संख्या झाली 13, हातचा आपल्याला इथं खाली द्यायचा. आपण इकडून हातचा घेतला नाही, आपण एक हातचा खाली दिला, डायरेक्ट आपण या संख्येला 13 केलं. 13तून 4 गेले 9 राहिले, 2 मधून 2 गेले 0. बघा, दोन्हीपैकी तुम्हाला जी मेथड सोपी वाटेल तुम्ही त्या प्रकारे उदाहरण सोडवू शकता. तुम्हाला या दोन्ही मेथड तुमच्या एक्झामला चालणार आहेत. बघा, आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेला आहे, 532 वजा 143. आता बघा, इथं 2 मधून 3 जात नाही, मग आपल्याला या 3 कडून इकडं एक उसना घ्यावा लागतो, एक हातचा घ्यावा लागतो. हे 2 इथं लिहायचं, संख्या झाली 12, 12तून 3 घालवायचे, 12तून 3 गेले, इथं 9 उरतात.
3 मधून इकडे 1 गेला, इथं 2च राहिले. 2 मधून 4 जात नाही, मग काय करावं लागेल? पुन्हा या 5 कडून आपल्याला इकडे एक हातचा घ्यावा लागतो आणि 12तून आपण 4 घालवायचे. मग जेव्हा तुम्ही 12तून 4 घालवता तेव्हा 8 उरणार आहे. आता या 5 कडून इकडे एक आपण हातचा घेतलेला आहे, इथे 4 राहिले, 4 मधून 1 गेले, 3 राहिले, म्हणजे याचं उत्तर 389 आलेलं आहे. आता तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे दुसऱ्या मेथडने कसं करायचं, बघा ते पण बघू आपण. 532 वजा 143 ही मेथड पण एकदम सोपी आहे. 2 आहे, याला आपण 12 करू, एक हातचा खाली देऊ. 12तून 3 गेले, 9 राहिले. इथं 3 आहे, याला आपण 13 करू. 13तून 5 गेले, 8 राहिले, इथे एक हातचा द्यायचा. 5 मधून 2 गेले, 3 राहिले. याचंही उत्तर 389 आलेलं आहे. बघा तुम्हाला दोन्हीपैकी जे सोपं वाटेल तुम्ही त्या प्रकारे सोडू शकता एक्झाम्पल. आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. आता आपण संख्या घेतलेली आहे 240 वजा 135. आता इथं 0 आहे, शून्यातून तर 5 जात नाही, मग आपल्याला पुन्हा या 4 कडून एक हातचा घ्यावा लागतो. हा 0 इथं लिहायचा. 10तून 5 गेले, 5 राहतात. या 4 मधून आपण इकडे 1 घालवला मगाशीच, मग इथं 3 राहिले. 3 मधून 3 गेले 0, 2 मधून 1 गेला 1. याचं उत्तर 105 आलेलं आहे. दुसऱ्या मेथडने पण आपण करू. बघा 240 वजा 135. बघा इथं 0 आहे, याला आपण 10 करू. डायरेक्ट 10 करायचं, त्याला एक हातचा द्यायला विसरायचं नाही, खाली हातचा द्यायला विसरायचं नाही. 10तून 5 गेले, 5 राहिले. 4 मधून 4 गेले, हा एक हातचा धरून खाली इथं 4 होतात. 4 मधून 4 गेले 0, 2 मधून 1 गेले 1. बघा एकदम सोप्या मेथड आहेत. बघा आता तुम्हाला सुट्टी लागणार आहे शाळेला, त्यामुळे काही काही मुलांना अजून हातच्याची वजाबाकी येत नाही, त्यामुळे तुम्ही या सुट्टीमध्ये नक्की शिकू शकता की हातच्याची वजाबाकी कशी करायची असते ती. आपण आता 4 अंकी एकच एक्झाम्पल बघूया. बघा आता आपण संख्या घेतलेली आहे 2305 आणि वजा 1256 ही संख्या आपण घेतलेली आहे. आता इथं मध्येच एक शून्य आलेला आहे. बघा 5 मधून 6 जातं का, तर 5 मधून 6 जात नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, या शून्याकडून तर आपण काही घेऊ शकतच नाही, कारण हा शून्य ऑलरेडी रिकामाच आहे, त्यामुळे शून्याकडून तर आपण काही घेऊ शकत नाही. मग अशा वेळी काय करायचं, अगोदर या शून्याला एक हातचा घ्यायचा, या 3 कडून या शून्याला एक हातचा घ्यायचा, वरती शून्य लिहायचं आणि या 10 कडून पुन्हा इकडे एक घ्यायचा आहे, 5 वरती लिहायचं. 10तून इकडे एक गेला, इथं 9 राहिले आणि आता यांची वजाबाकी करायची. 15तून 6 गेले, 9 राहिले.
9 मधून 5 गेले, 4 राहिले. 3 मधून इकडं 1 आपण घेतला होता, इथं 2 राहिले. 2 मधून 2 गेले 0 आणि इथं 2 मधून 1 गेला 1. अशा प्रकारे याचं उत्तर 1049 असं आलेलं आहे. दुसऱ्या मेथडने आपण बघितलं तर ते पण आपण करून बघू. बघा, दुसरी मेथड एकदम सोपी वाटते. 5 आहे इथं, डायरेक्ट याला 15 करा, इथं एक हातचा देऊन टाका. 15तून 6 गेले, 9 राहिले. आता इथं 0 आहे, याला डायरेक्ट 10 करा. 10तून 6 गेले, 4 राहिले. इथं एक हातचा आपण घेतलेला आहे. बघा बघा काय होतं, कधी कधी हातचा द्यायचा विसरतो, त्यामुळे आपण हातचा पटकन दिला पाहिजे. आता इथे 3 मधून 3 गेले 0, 2 मधून 1 गेले 1. बघा, अशा प्रकारे याचं उत्तर 1049 आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा आपण दोन मेथडने पाहिलेलं आहे की हातच्याची वजाबाकी कशी करायची असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.